शहरामध्ये एक चर्चा होती, एकीकडे खंडारताई आणि दुसरीकडे स्वातीताई. नेमकं खंडारताईचं नाव आघाडीवर होतं, स्वातीताई तिकीट भेटली, काय सांगा?
पक्षाच्या निर्देशानुसार.
तुमच्या प्रभागामध्ये तुमचा प्रतिस्पर्धी कोण?
प्रतिस्पर्धी.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतचा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. अशातच बिगुल वाजला असता या ठिकाणी अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरामध्ये भाजपाची नगराध्यक्षाचा उमेदवार दाखल करण्याकरता नगर परिषद चांदूर रेल्वेमध्ये अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. स्वाती ताई मेटे यांचा अर्ज आज ठिकाणी दाखल करण्यात आला आहे. तर त्याचपूर्वी काही महिलांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया, त्यासुद्धा भाजपच्या. काय सांगाल, आज तुम्ही स्वातीताई मेटे नगराध्यक्ष पदाकरता भाजपची उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहे थेट नगर परिषद चांदूर रेल्वेमध्ये उमेदवारीचा, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीतर्फे आमच्या स्वातीताई मेटे व इतर सर्व उमेदवार उपस्थित आहे व ते चांगल्या पद्धतीने काम करतील व चांगल्या पद्धतीने निवडून अशी मी आशा बाळगते.
आपण काय सांगाल ताईबद्दल?
आज भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आमची स्वातीताई मेटे हे आज नामांकन भरण्यासाठी येत आहे. आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स आहे का 100% आमचं कमलच येणार आणि स्वातीताईचा विजय होणार म्हणजे होणार.
ताई, आपण काय सांगणार?
स्वातीताई मेटे यांनी आज फॉर्म भरला आहे आणि त्या सक्रिय कार्यकर्त्या आहेत आणि त्या कार्य करतील आणि चांदूर रेल्वेचा विकास करतील ही माझी अपेक्षा आहे. आणि आम्ही सगळे कार्यकर्ते बीजेपीच्या झेंड्याखाली आता त्यांना पूर्णपणे साथ देऊ, आम्ही आमचं कार्य करू.
नक्कीच. मला एक सांगा, स्वातीताई मेटे माजी नगरसेवक राहिलेले आहे, त्यांना एक दीर्घकालीन अनुभव आहे, काय सांगाल?
स्वातीताई मेटे यांचं एक समाजात, एक आपल्या चांदूर शहरामध्ये एक त्यांचं एक प्रस्थ आहे आणि त्यांच्या मागे सर्व भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा आहे आणि भारतीय जनता पार्टीच आपल्या चांदूर नगर परिषद विराजमान होईल आणि सर्व 21च्या 21 उमेदवार आपण इथे विजयी करून आपण नगर परिषदमध्ये आपली सत्ता येईल ही 100% आम्ही आश्वासन देतो आणि आमची ग्वाही आहे. आणि सर्व केंद्रात आणि महाराष्ट्रात आणि तसंच चांदूर शहरात भाजपची सत्ता येऊन चांदूर शहराचा विकास, सर्वांगीण विकासाचा धुरा त्यांनी स्वातीताई मेटे यांनी खांद्यावर घेतला. तसेच आम्ही त्यांच्या सोबत राहू आणि भारतीय जनता पार्टी यांना घवघवीत यश प्राप्त करून देऊ आणि त्यांना भरघोस मताने निवडून देऊ. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
शेकडो महिला ताईसोबत दाखल झालेल्या आहे अर्ज दाखल करण्यासाठी, काय सांगाल?
शेकडो महिलांचं इतकं मोठं माप पाहून सर्वांना हे आज माहीत झालं की स्वातीताई यांच्या पाठीमागे महिलांचा एक मोठं माप आहे आणि तसंच स्वातीताईंचा स्वालस स्वभाव, साधा स्वभाव आणि इतकं सर्व त्यांच्या जवळ असून त्यांना कोणत्याही गोष्टीचा घमंड, इगो कोणत्याही गोष्टीचा नाही आहे, तरी त्यांच्या मागे म्हणूनच महिलांचा आज पाठिंबा आहे.
काय आणि त्यांनी आधी यांच्या आधी एक त्यांनी नगर परिषदमध्ये पद भूषवलेले आहे आणि त्यांचा तो अनुभव पाहूनच आम्ही त्यांच्या पाठीमागे आज उभे आहोत.
कशी राहील निवडणूक यावर्षीची? कार्यकर्ते या नात्याने काय सांगाल?
कार्यकर्ते या नात्याने निवडणूक अशी राहील का सर्वकडे कल बीजेपीकडेच आहे आणि बीजेपीचा झेंडा हा नगर परिषदेवर लागणारच. त्याशिवाय आम्हाला नगर परिषद म्हणजे नगराध्यक्ष असा भेटलेला आहे का जेणेकरून तो आमच्या शहराचा विकास करेल. त्यांच्या मनात काहीही कुठलं न राहता ते समक्षपणे आम्हाला बीजेपीचा झेंडा लावायचाच आहे.
बघा, या ठिकाणी महिलांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता महिलांनी एक निश्चय केला आहे का नगर परिषद चांदूर रेल्वेवर बीजेपीचा झेंडा फडकवायचा आहे, अशी सुद्धा प्रतिक्रिया त्यांनी आपल्या MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला दिलेली आहे. स्वातीताई मेटे आज नामांकन अर्ज उमेदवारी करता नगराध्यक्षपद दाखल करत असताना या ठिकाणी भाजपचे काही कार्यकर्ते आहे, त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. तर पहिली प्रतिक्रिया काय राहील आज?
आज भारतीय जनता पार्टी पक्षाचे अधिकृत अध्यक्ष पदाचे नामांकन भरण्यात आले. त्यांचं स्वातीताई शैलेंद्र मेटे व सर्व आमचे उमेदवारांचे आज नामांकन भरणं होते, सर्व भरलेले आहे.
आपण काय सांगाल, एक भारतीय जनता पार्टी तुम्ही एक खंदे समर्थक आहे, एक कार्यकर्ते आहे. शहरामध्ये एक चर्चा होती, एकीकडे खंडारताई आणि दुसरीकडे स्वातीताई. नेमकं खंडारताईचं नाव आघाडीवर होतं, स्वातीताई तिकीट भेटली, काय सांगा?
पक्षाच्या निर्देशानुसार सर्वप्रथम खंडारबाईचंच नाव डिक्लेअरही झालं होतं पक्षाकडून, पण काही तांत्रिक अडचणीमुळे ते आम्हाला मागं घ्यावं लागलं आणि आमच्याजवळ दोनच नाव होते, एक स्वातीताई आणि एक खंडारताई. त्या तांत्रिक अडचणीमुळे आम्हाला तो फॉर्म मागं घ्यावा लागला आणि त्यांना आमच्या सगळ्यांचं समर्थन होतं. पार्टीचा जो निर्णय येईल, भारतीय जनता पार्टीची जी अशी संस्कृती आहे की पार्टीचा जो आदेश आहे तो पाळला जाते आणि त्यामुळे आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहे स्वातीताईच्या आणि त्यांना निवडून आणण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
तसंच ग्रामीणचे काही कार्यकर्ते आपल्यासोबत जुळलेले आहे, काय सांगा?
येणाऱ्या सार्वत्रिक नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने श्री स्वातीताई मेटे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि भारतीय जनता पक्ष हा संघटनेतून रुजलेला पक्ष आहे आणि प्रत्येकाच्या मनातला पक्ष हा येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये कोणतेही हेवे दावे विसरून भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कमळच राहील आणि सर्व संमतीने या उमेदवाराच्या पाठीशी शहर आणि ग्रामीणच्या वतीने जे काही मदत होईल ते पूर्ण स्वातीताई मेटे यांना देण्यात येईल.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पप्पू उर्फ प्रभाग 8चे उमेदवार पप्पू उर्फ निलेश भालेराव आपल्या सोबत आहे. कशी राहील निवडणूक आणि तुम्ही एक भारतीय जनता पार्टीचा एक नगरसेवकासाठी फॉर्म दाखल करून तुमची उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय सांगा?
अनेक वर्षापासून, सलग 10 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे माननीय प्रतापदादा अडसड यांनी विकासासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका चांदूर रेल्वे आणि धामणगाव विधानसभेसाठी घेतलेली आहे. विधानसभा परिसरात सर्वत्र वेगवेगळे कामे सुरू आहे, सध्याही कामे सुरू आहे. याचाच आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीला फायदा होणार असून आणि दिलेला उमेदवार पक्षाने एकनिष्ठेप्रमाणे आम्ही त्यांचं कार्य करू. जो सतीश शैलेंद्र मेटे हा नगराध्यक्षपदाचा उमेदवार कमळ या चिन्हावर आम्हाला मिळालेला आहे आणि शिवाय आम्हीही नगरसेवक म्हणून जे आम्हाला कमळाची साथ राहील, कार्यकर्त्यांची साथ राहील आणि लोकांची साथ राहील, ते अत्यंत महत्त्वाची राहील. या सर्वांतून आम्ही निश्चितच विजय प्राप्त करू, हीच सर्वांना आपणास सांगू इच्छितो.
तुमच्या प्रभागामध्ये तुमचा प्रतिस्पर्धी कोण?
प्रतिस्पर्धी कोण आहे हे मी उघडपणे सांगणे किंवा काही बोलणे याच्या व्यतिरिक्त मी एवढं सांगू शकतो की मी माझं फक्त कार्य करतो आणि कार्यातून जनता जे मला मतदान देईल तेच माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. अनेक प्रतिस्पर्धी आहे, त्यांच्यात आणि माझ्यात तुलना करून जे मला मतदान मिळेल ते माझ्यासाठी जनतेनं दिलेला आशीर्वाद असेल.
आपल्याकडे जसं निवडून आल्यावर प्रभागासाठी तुम्ही काय कराल आणि यापूर्वी तुम्ही प्रभागासाठी कुठले कामं केले?
माझ्या प्रभागात मी 6 करोड 80 लाखाचे कामं केलेले आहे. काही कामं पूर्ण झालेले आहे, काही कामं अपूर्ण आहेत आणि तेही पूर्णत्वास म्हणजे सध्याच्या परिस्थितीत सुरू आहे आणि जर निवडणुका थोड्या अजून लांबणीवर असतात तर तेही कामं पूर्ण झालेले असते. अनेक कामं आम्ही टाकलेले आहेत, ते कामं पूर्ण सर्वप्रथम जे रोड आहे प्रत्येक घरापर्यंत, जिथपर्यंत शेवटपर्यंत घर असेल तिथपर्यंत रोड पाणी पोहोचवण्याचं सर्वात महत्त्वाचं नालीचं आम्ही काम करतो.
तसेच तालुका माजी अध्यक्ष रवींद्रजी उपाध्याय आपल्या सोबत आहे. रवींद्रजी, काय सांगणार आगामी निवडणूक नगर परिषदची, एकीकडे काँग्रेस, दुसरीकडे भाजप, तिसरीकडे आप, चौथीकडे वंचित, कशी रंगत?
या ठिकाणी चांदूर रेल्वे शहराकरिता आमची भारतीय जनता पार्टीची सत्ता फार कमी दिवस राहिलेली आहेत आणि जो सातत्याने काँग्रेसची सत्ता या नगर परिषदेवर होती तो विकास जो व्हायला पाहिजे होता तो या चांदूर नगरीचा झालेला नाही. तेव्हा माझी सर्व चांदूर नगरियांना विनंती राहील, आपल्याला जर आपल्या गावचा विकास करून घ्यायचा असेल तर यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला त्यांनी भरघोस मताने निवडून द्यावं. कारण भारतीय जनता पार्टी हा व्यक्ती पाहत नाही, तो कार्यकर्ता म्हणून सर्व हे तनमनाने पाहत असतात, माणूस पाहत नाही, पक्ष फक्त चिन्ह बघतो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता. आणि बाकी नागरिकांना मी विनंती करेल की आपण आपल्या गावचा जर असाच विकास करून घ्यायचा असेल तर आपण भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत द्यावं अशी मी सर्व नागरिकांना माझ्यातर्फे विनंती करतो.
आपण काय सांगाल, केंद्रात भाजप, महाराष्ट्रात भाजप आणि धामणगाव विधानसभा क्षेत्रात आमदार सुद्धा भाजपचे, कसं नगर परिषद चांदूर
चांदूर रेल्वे सार्वत्रिक निवडणुकीसाठी दादाचा जो कार्यकाळ आहे 5 वर्ष मागील आणि हे 5 वर्ष चालू, या 5 वर्षाच्या कार्यकाळात दादांना जे चांदूरचा चेहरा मोहरा बदलण्याचा जो मानस घेतलेला आहे, पाणी पुरवठ्याची एवढी मोठी योजना जे आजपर्यंत 15 वर्ष आले गढूळ पाणी ह्या चांदूर शहराला पाजण्यात आले, आज 64 कोटीची योजना आणून काम ते सर्वत्र होत आहे. पुढच्या 1 ते 1.5 वर्षात हे काम पूर्ण जाणार आहे. दादाचं जे विजन आहे चांदूर रेल्वेचा कायापालट करण्याचा, चांदूर रेल्वेच्या जे आज एकही चांगलं जे आपलं सार्वजनिक ठिकाण आहे, गार्डन आहे, एकही गार्डन आजपर्यंत कोणी त्याला सुशोभित केलेलं नाही आहे. त्याचा मानस आहे मुख्य रस्त्याला एक चांगला चांदूराला गेटअप द्यायचं याचा दादाचा विजन आहे. त्याच्यामुळे चांदूर शहराच्या लोकांनी आधीच्या सत्ता पाहिलेल्या आहे. या सत्तेच्या विरोधात जर चांदूरचा विकास करायचा आहे तर मला वाटते काय आज कमळ या चिन्हावर असलेल्या उमेदवारांना चांदूरच्या नागरिकांनी निवडून द्यावे अशी माझी नम्र विनंती.
तुम्ही मुख्य रस्ता हा जो मुद्दा मांडला, जसं शहरातील मुख्य रस्ता रेल्वे स्टेशन परिसरातील सिनेमा चौक परिसरातील रस्ता अत्यंतपणे दयनीय झालेला आहे आणि रस्त्याची भूमिका तुम्ही हा शब्द मांडलेला आहे, काय सांगाल?
त्याच्यामुळेच आजपर्यंत याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाही आहे. दादाचं जे विजन आहे, या रस्त्याचं काम DPR सगळं तयार झालेलं आहे, त्याच्यावर काही रक्कमही येणार होती, पण निवडणुका लागल्यामुळे निवडणुका झाल्याबरोबर ह्या रस्त्याचं काम चालू होणार आहे. मुख्य रस्त्याचं सौंदर्यीकरण करणार आहे आणि सगळ्यात मोठं पाणी पुरवठ्याची योजना जी आहे, घरात स्वच्छ पाणी येणार आहे. नागरिकांना स्वच्छ पाणी प्यायला आजपर्यंत भेटलं नाही, गढूळ पाणी पिलेलं आहे. याचाही सुद्धा सर्व नागरिकांनी विचार करायला पाहिजे. सत्ता भाजपची आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे, पैसा कोण आणू शकते कोण नाही आणू शकत हे जनतेला चांगल्यापर्यंत कळते. भाजपचं जे काम आहे आज निष्कापपणे सगळ्याचं काम करते. कोणाही राजकीय जातीवादीचा हा विषय नाही राहिलेला आहे. भाजपने कमळा या चिन्हाला उमेदवार दिलेला आहे. नागरिकांनी चांदूर रेल्वेचा जर विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून द्यावं ही नम्र विनंती.
आज नगर परिषदेमध्ये अध्यक्षपदासाठी तुम्ही नामांकन अर्ज दाखल केलेला आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया राहील?
मी आज भारतीय जनता पक्षाने मला तिकीट जाहीर केली आहे. मी आज आवेदनपत्र भरलेले आहे आणि माझ्या चांदूर रेल्वेच्या विकासाचे माझे ध्येय आहे. मला सगळ्यांनी नगराध्यक्षपदाची संधी द्या, हीच माझी सगळ्या जनतेला विनंती आहे आणि चांदूर रेल्वेतली जनता सुज्ञपणाने मला संधी देईल असा मला विश्वास आहे. मी शहराचा विकास करण्यास कटिबद्ध राहील.
तुम्ही तालुका अध्यक्ष आहे या नात्याने येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची प्रमुख भूमिका काय राहील?
आज स्वातीताई मेटे यांनी भारतीय जनता पार्टीकडून अर्ज दाखल करण्यात आला आणि सरकारच्या ज्या ज्या योजना आहे आमच्या स्वातीताईच्या स्वातीताईच्या माध्यमातून आम्ही तळागाळातल्या सगळ्या गोर गरिबापर्यंत सगळ्या योजना पुरवू अशी आमची जाहीर सूचना आहे. आणि सगळ्यात जास्तीत जास्त लोकांनी आमच्या स्वातीताईला मतदान करून विजयी करावे हे नम्र विनंती करते.
मी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी आहे. तुम्हाला असं विनंती करते की सगळ्या चांदूर रेल्वेवासियांना शहरातल्या, विशेष म्हणजे शहरातल्या ज्या ज्या कोणी लोक आहे त्या स्वातीताईसाठी पूर्णपणे समोर या आणि स्वातीताईचं काम इतकं जोरदार आहे, कधी त्या भेदभाव करत नाही. स्वातीताईसाठी सर्व लोक समोर येऊन स्वातीताई मेटे यांना कमळ या चिन्हावर शिक्का मारून त्यांना भरपूर मताने घोषित करावे. सौ अपर्णा अविनाश जगताप.
तुम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टी या तिकीटवर नगराध्यक्ष पद यापूर्वी राहिलेल्या नगरपरिषद चांदूरमध्ये, यावेळी तुमची काय भूमिका राहील भाजप या नगराध्यक्ष उमेदवारासाठी?
मी सौ शीतल संजय गायगोले या शहराची प्रथम महिला नगराध्यक्ष होते. माझी हेच विनंती आहे की आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाने जे उमेदवार दिलेले आहेत त्या सर्व उमेदवारांना तुम्ही जनतेने भरघोस मतांनी निवडून द्यावं, ही माझी सगळ्या शहरवासियांना विनंती आहे.
2025च्या नगर परिषद चांदूर रेल्वे नगर परिषद निवडणुकीमध्ये यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सौभाग्यवती स्वातीताई मेटे ह्या आमच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार असून त्या व सर्व 10 प्रभागातले 20 नगरसेवक हे प्रचंड बहुमताने यावेळेस निवडून येणार आहेत. आणि चांदूर रेल्वे नगर परिषदेमध्ये महिला आघाडीच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचा ध्वज फडकल्याशिवाय राहणार नाही असे आत्मविश्वासाने मी सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थित जाहीर करतो.
सौ संगीता वामनराव बाबर या चांदूर शहरातली एकमेव महिला या निवडणुकीमध्ये नगर परिषद चांदूर रेल्वेमध्ये स्वातीताई मेटे यांना अध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. तरी सर्व 10 वार्डातील सर्व नगरसेवकांना चांगल्या मताने निवडून उमेदवारी दिलेली आहे. त्यांना चांगल्या बहुमताने विजयी करा. प्रत्येक वार्डातील सर्व कामे आम्ही चोख करू हे मी या ठिकाणी सांगू इच्छिते.
अशाच प्रकारच्या निवडणुकीच्या बातम्या मिळवण्यासाठी आजच MB news म्हणजे महाराष्ट्र बातम्या लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.